बजरंग बलीच्या शपथनं सांगतो रावल्या, मी शिकलेले काहीच नाही सांगितलं बा.
रावल्या, काय म्हणणं आहे तुया? या गोप्यानं काय सांगितलं शिकलेले?
गण्या, शितलीनं माझा फोन ब्लॉक केला. मग मी पूजीला फोन लावला तर तिनं शितलीचा निरोप सांगितला मला किंवा आता शितलीनं माझी ब्रेकअप केला म्हणून.
मग या गोप्यानं काय केलं? गण्या, ते पूजी अशी सांगेल मला की बा शितलीला कोणतरी सांगितलं की माया आणि रुपीचं सुरू आहे म्हणून. मग रावल्या, तुला काय वाटते की आपल्या गोप्यानं जाऊन सांगितलं का की तुया आणि रुपीचा चालू आहे तर? हो, मला शक आहे या गोप्यावर, यानं सांगितलं असेल त्या शितलीले. अबे चिलीम तोंड्या, आम्हाला तरी कुठे माहीत आहे की रुपीच्या आणि तुया चालू झालं म्हणून. आता खरं खरं सांगा आम्हाला, तुया रुपीशी काही चालू आहे काय? माय ते अबे काय करून राहिला सांग ना खुल्लम खुल्ला, तुया रुपीशी चालू आहे काय तर? हो गण्या, माया आणि रुपीचं चालू झालं आता. का बे दलिंदरा, आम्हाला सांगितलं काय त्या त्या नवीन लफड्याबद्दल? नाही, पण मी सांगणारच होतो ना. अरे आम्हाला माहीतच नाही तर मग हा गोप्या कसा काय सांगेन त्या शिकलेले? हा, काही तर विचार कर चिलीम तोंड्या. मला वाटलं की बा हा गोप्या चबरा आहे तर यानं सांगितलं असेल.
अबे दलिंदरा, मला काही माहीतच नाही तर मी सांगेन कसं बे त्या शिकलेले? हा, आणबर त्या शिकलेले माझ्यासमोर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.
अबे पण त्या शिकलेले मापून लागत नाही ना, तिने ब्लॉक करायला ना मला, कसं बोलू केले मी त्यासमोर?
कॉलेजात गेल्यावर आण माझ्यासमोर तिले कर साहेब येत ती. हा, कर नाही त्याला डर नाही बाबू. आणि मला चबरा कसं काय म्हणून राहिला बे तू दलिंदरा? कोणता चबरेपणा केला नाही? हा, तुझ्याच तर लफडं त्या शिकलीसोबत मॅच जुळून गेलं ना.
म्हणूनच तर म्हणून राहिलो ना की शिकलीस त्याशी लय जमते ना, म्हणून मला असं वाटलं की बा त्या सांगितलं असेल तिले त्या शिकलेले माया त्या रुपीच्या बाऱ्यात, हा, आणि त्याच टाकला असेल खडा आमच्या ह्याच्यात.
मला पहिले तर माहित नव्हतं की ते आता रुपीशी चालू झालं म्हणून, नाही तर मॅच सांगितलं असतं त्या शिकलेले.
पाय रे गण्या, पाय कसा बोलून राहिला हा गोप्या, म्हणून तर मी याच्यावर शक घेतला बाबू. थांब रे रावल्या, काय काही सांगितलं नाही त्या गोप्यानं शिकलेले, पण तुला शकते का बे त्या का शिकलीशी चालू आहे ना, मग काय त्या रुपीसोबत तू भेटला आता? ते आमचं असंच जुळलं गड्या. मग आता त्या त्या रुपीशी जुळलं ना, मग आता काय नाराज होऊन राहिला तू? त्या शिकलीशी ब्रेकअप झाला तर तुला काय दोन्ही तबल्यावर हात ठेवायचे आहेत का बे? एकाच टायमाला दोन्ही तबले वाजवता का तू? ते जाऊ दे, पण त्या शिकलेले सांगितलं कोण?
ते आम्हाला काय माहित बे, तू पाहत रे कोणा काळ्या केला तर याच्यात एकाच वक्तीत दोन पुरुष लफडा करतं. चाल निघ अतून आणि गोप्यार घेऊन राहिला का, चाल फुट लवकर अतून आणि पाहत राह तिकडे कोणा काळ्या केला तर याच्यात, आम्हाला नको सांगू तू आता.
पाहतो ना मी कोण आहे तो हरामखोर, चांगलाच बजावतो तुले. हो चांगला बजा, चल निघ तू, आमचा डोसकं नको खराब करू आता. हो जातो जातो, एवढा काय बोलून राहिला तू?
अरे गण्या, कोणा सांगितलं असेल बे त्या शिकलेले? कोण केलं असेल या रावल्याचं हे रिकाम धंदे तिकडे सांगणं?
कोण सांगेन? अरे मॅच सांगितलं गोप्या त्या शिकलेले.
हा, त्या सांगितलं? पण काऊन रे बाबा?
गोप्या हा जो आपला दलिंदर रावला आहे ना, हा शिकलेले धोका देऊन राहिला आणि त्या रुपीले बी.
हा, त्याचं ते चुकलंच रावल्याचं, दोन दोन पोरीला तो धोका देऊन राहिला. पण गण्या, तुले याचं माहित कसं पडलं की याचा आता रुपीसोबत बी टाका भिडवला तर?
मला कसं माहीत पडलं? अरे गोप्या, रावल्याच्या फोनचा पासवर्ड मालूम आहे ना मला, त्यात या रावल्यानं जे मेसेज टाकले होते ना रुपीले, ते मी वाचले आणि मला मग समजलं याचं चालायचं चालू झालं.
पण का गण्या, त्या काय सांगितलं रे त्या शिकलेले? चालू द्यायला लागत होतं शिकलीसोबत याचं, त्या रुपीला सांगायला लागत होतं की बा त्याचं पहिलेच आहे तर याच्याशी नको करू बा तू काही.
त्या रावल्यानं आहे ना त्या रुपीसोबत जे चॅटिंग केली ना ते मी पाहिलं. हा रावल्या काय सांगितलं त्या रुपीले की बा मी 3-3 दिवस अंग नाही धुत, कैकलाय म्हणते हा गण्या, याच्या अंगाचा निरा वास येते. हा आता तू सांग मला हे गोष्ट त्या रुपीला हा सांगून राहिला आणि मी काय खरं सांगत नाही का 3-3 दिवस आणि काय ऐकला राहतो काय? सायचं मा डोसकं फिरलं आणि त्याला सांगून मी शिकलेले. तू थांब ना आता, या रावल्या गेला ना तू तावा तावा ना थोड्या वेळाने गेले त्या रुपीचाही फोन येते ब्रेकअप म्हणून, याची शिकली जाते आणि ते रुपी जाते. सायचं मला काय ऐकला म्हणते 3-3 दिवस अंग धुत नाही म्हणते मला.
वा रे गण्याले का तू आता चांगलाच बदला घेतलेला का रावल्याशी?
मग काय तर मला म्हणते लेकाचा काय ऐकला. बरं ते जाऊ दे, आपण आपल्या प्रेक्षकाशी बोलणार का काही? काय किती दिवस झाले आपण बोललो नाही यांच्यासोबत. बोल बरं तू बोल आज.
मित्रांनो नमस्कार, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत आहात ना, पाहत राहा आणि आपल्या मित्रांना पण सेंड करत राहा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब मात्र जरूर करा. धन्यवाद.